नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाले 900 क्विंटल, किमान दर 4050 रुपये, कमाल दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4290 रुपये. राहता आवकाले 4 क्विंटल, किमान दर 4250 रुपये, कमाल दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4275 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवकाले 6 क्विंटल, किमान दर 4345 रुपये, कमाल दर 4345 रुपये, सर्वसाधारण दर 4345 रुपये जात आहे. लोकल soyabean. अमरावती आवकाले 1395 क्विंटल, किमान दर 4050 रुपये, कमाल.